Hello, me Deepa, author of nine book. त्यापैकी चार पुस्तकं आहेत ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर. प्रारंभ, सॉरी, प्रारंभ पार्ट टू, प्रारब्ध, प्रारंभ, पापा कहते हैं बडा नाम करेगी बेटी हमारी ऐसा काम करेगी, पैसा आणि श्रीमंती. त्यापैकी तीन पुस्तकं ही वर्ल्ड बुक फेअरमध्ये होती. तर आजचा टॉपिक त्यांच्यासाठी उपयोगी आहे जे लोक नियमितपणे त्या मेडिटेशन, ग्रॅटिट्यूड, रीडिंग, रायटिंग, त्यांच्या आध्यात्मिक प्रगत प प्रॅक्टिस करू शकत नाही आहेत. त्यांच्या नियमितता आणण्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर रिसेंटली माझा एक पर्सनल सेशन झाला. त्या पर्सनल सेशनमध्ये एका लेडीला मी विचारलं की तुम्ही करता का meditation, gratitude, reading, writing regularly? तर त्यांचं आन्सर होतं की त्या नियमितपणे नाही करत होतं, कधी कधी करतात. तर मी त्यांना पुढचा क्वेश्चन विचारला, ऐका हा काळजीपूर्वक, की का नाही करत, कोण अडवतं तुम्हाला करायला? तर त्यांचं उत्तर होतं मी स्वतः. Moral of the story is, कधी कधी आपण कळत नकळतपणे स्वतः स्वतःला अडवत असतं. आपलं ब्रेन आपल्याला बहाणे देत असतं. तेव्हा अशा वेळी काय करायचं, स्वतःला विचारायचं की माझी स्वप्न मोठी आहेत ना? म्हणजे तुमच्या आता या क्षणी कोणती प्रायोरिटीला गोल आहे? समजा हेल्थ असू शकतं, रिलेशनशिप, पैसा, करिअर, काहीही असू शकतं. तर स्वतःला विचारा की जर माझी स्वप्न मोठी आहे तर हे मी कन्सिस्टंटली करेन. जेव्हा तुमचं मन तुम्हाला बहाणे देतं आहे की नको आता नको करू किंवा लेट बॅक ॲटिट्यूड येतो, तेव्हा अशा वेळेला स्वतःला विचारा की जर माझी स्वप्न मोठी आहे तर मी हे रेग्युलरली करणारच. So moral of the story is, आजच्या आजच्या व्हिडिओचं मी समराईज करते की कधी कधी कळत नकळतपणे आपण स्वतः स्वतःला आप अडवत असतो. तर तुम्ही तुमच्या आयुष्यात झाकून बघा की तुम्ही तुम्हाला अडवत आहात का? जर अडवत असाल तर स्वतःला हा प्रश्न नक्कीच विचारा की माझे स्वप्न मोठी असेल तर हे मला करणं गरजेचं आहे. रिलॅक्स राहा आणि ह्या गोष्टी डेली रेग्युलरली करा. सो स्वतःला भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. Big smile on your face. Stay tuned. Bye.